ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की प्रल्हादाला मुलं विचारतात, आपण भगवंतांना प्रसन्न कसं करायचं बरं? तेव्हा प्रल्हाद सांगतो, तुम्ही फक्त तुमच्याजवळचा आसुरी भाव सोडून द्या, सर्वांच्यावर दया करा आणि त्यामुळेच भगवंत तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण भगवंतांना इतर कशाचीही गरज नाही, भगवंत केवळ भावाचा भुकेला आहेत, त्यांना शरण जावं. मुलं म्हणतात भगवंत दिसत नाहीत, मग त्याची आराधना आपण करायची तरी कशी? तेव्हा प्रल्हाद सांगतो, भगवंतांचं तुम्ही ध्यान करा, ध्यानात तन्मय व्हा, मग आपोआप भगवंत दिसायला लागतील, त्यांना तुम्ही शरण जावा. मला हे नारदांनी सांगितलेलं आहे. हे ऐकून सगळी मुलं एकमेकांच्याकडे बघायला लागली आणि हसत हसत म्हणाली, अरे प्रल्हादा, तुला कधी नारद भेटले? आम्हाला विनाकारण फसू नकोस, कारण आपण बरेच दिवस एकाच वर्गात बसून शिकत आहोत. नारद आम्हालाही भेटलेले नाहीत आणि तुम्हालाही भेटलेले नाही आहेत. तेव्हा प्रल्हाद सांगतो, माझ्या आईला इंद्रदेव ओढून नेत होते, त्यावेळेला ती सोडवा सोडवा म्हणून आक्रोश करत असताना नारद मुनी आले आणि त्यांनी इंद्राला सांगितलं, कयाधू निरपराध आहे, तिच्या पोटी महान भगवत भक्त आहे, तिला सोडून दे. इंद्रानं कयाधूला म्हणजे आईला सोडल्यानंतर नारद तिला आपल्या आश्रमात घेऊन गेले. नारदांच्या आश्रमात सतत भजन कीर्तन प्रवचन सुरू असत आणि माझी आई म्हणजे कयाधू हे सर्व ऐकत असे. त्याचवेळी मी गर्भातून भजन कीर्तन नामस्मरण ऐकत होतो. आज सांगतो मुलांनो, मी गर्भात असतानाच मला सत्संग झाला, त्यामुळं मला हे सगळं समजलं. चला आपण आता भजन करूया. प्रल्हादाने हे सगळं सांगितल्यानंतर मुलांना ते पटलं आणि मग प्रल्हादाने सांगितल्याप्रमाणे मुलं जोरात भजन करायला लागली. भजनाने नामब्रह्म आणि टाळ्याने नादब्रह्मचा आविष्कार झाला, त्यामुळं परब्रह्माला प्रकट व्हायलाच लागलं. सर्व मुलं प्रल्हाद भजनात तल्लीन झाले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कलिसंतरण उपनिषदामधील या मंत्राला कोणताही विधी लागत नाही, म्हणून या मंत्राचं पठण कधीही कुणीही कुठंही करायला कोणतीही आडकाठी नाही.
भजन चालू असताना अचानक गुरुजी आले. अत्यंत ते संतापले आणि प्रल्हादाला थांबवण्यासाठी त्यांनी प्रल्हादाचा हात जोरात ओढला. पण प्रल्हादाचं शरीर दिव्य झालेलं होतं. प्रल्हादाचा स्पर्श होताच गुरुजींच्या शरीरात सुद्धा त्या दिव्य लहरी गेल्या आणि गुरुजीसुद्धा भजन करत नाचायला लागले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोठा आवाज ऐकून राजाने काय चाललंय हे बघण्याकरता एक सेवक पाठवला. त्याची पण गुरुजींच्या प्रमाणेच गती झाली. बराच वेळ सेवक आला नाही म्हणून राजाने दुसरा सेवक पाठवला. तोही प्रल्हादाच्या भजनानं त्याला हात लावून नाचायला लागला. शेवटी स्वतः हिरण्यकशिपू काय चाललंय म्हणून बघायला आला आणि भजन चाललेलं पाहून तो अत्यंत संतापला. प्रल्हादाला त्यांनी पकडलं, भजन बंद पाडलं. राजा म्हणाला, अरे माझ्या शत्रूचं भजन का करतोस? माझ्याशिवाय या जगात कुणी ईश्वर नाही, ठाऊक आहे का नाही तुला? किती वेळा सांगितलं पण तू ऐकत नाहीस. आता तुला मी मारूनच टाकतो, बघू तुला कोण वाचवतो ते. राजाने प्रल्हादाला उचलून इतक्या जोरात खाली आपटलं, पण भूमातेनं प्रल्हादाला अलगद झेललं. प्रल्हाद उठून वडिलांना नमस्कार करायला लागला. तेव्हा राजा म्हणला, अरे मूर्खा, माझा ऐकत नाहीस तू आणि नमस्कार कशाला करतोस? तुला सारखे विष्णू वाचवतात वाचवतात तू म्हणतोयस ना, कुठे आहेत ते विष्णू मला सांग, आज त्यांना मी जिवंत ठेवणार नाही. प्रल्हाद म्हणतो, पिताजी भगवंत तर सर्वत्र आहेत, तुम्ही शांत व्हा. आज तुमच्या चेहऱ्यावर मृत्यूची कळा दिसत आहे. हिरण्यकशिपू म्हणतो, मला शिकू नकोस, विष्णू सर्वत्र आहेत म्हणतोयस ना, तर दाखव कुठे आहेत ते आणि या खांबात आहेत का सांग. तेव्हा प्रल्हाद म्हणतो, होय खांबात आहेत. राजा विचारतो, मग मला का नाही दिसत? बाबा, आपल्या डोळ्यात काम आहे तुम्हाला, म्हणून खांबातले भगवंत दिसत नाहीत. अतिशय संतापलेला हिरण्यकशिपू राजा प्रल्हादाला वेडवाकडं बोलत उठला आणि त्यांनी त्वेषानं खांबावर गदा मारली, लाथ मारली. त्यावेळी खांबातनं महाभयंकर गुर्र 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 आवाज झाला. जणू ब्रह्मांडच फाटलं असं सगळ्यांना वाटलं. भक्त प्रल्हाद आणि ब्रह्मदेव यांची वाणी सत्य करण्यासाठी खांब दुभंगला आणि त्यातनं सिंह पण नाही आणि मनुष्य पण नाही असं अद्भुत रूप घेऊन भगवंत प्रकट झाले. बोला नरसिंह भगवान की जय.
वैशाख शुद्ध चतुर्दशीचा दिवस होता. अत्यंत उग्र रूपातील भगवंतांना पाहून हिरण्यकशिपू राजा घाबरला नाही, उलट तलवारीनं त्यांच्याशी तो लढायला लागला. पण त्याला जास्ती वेळ न देता नरसिंह भगवंतांनी राजाला पकडलं, ओढत ओढत त्याला दरवाजाकडे आणलं आणि स्वतः उंबरठ्यावर बसले. नरसिंह भगवंतांनी हिरण्यकशिपूला ओढून मांडीवर घेतलं आणि नखानी त्याचं पोट फाडलं, त्याची आतडी बाहेर काढली. तेव्हा रक्ताच्या चिळकांड्याने नरसिंहाचं मुख आयाळ लाले लाल झालं. ब्रह्मदेवानी दिलेल्या वरदानाप्रमाणे घरात मारलं नाही, बाहेर मारलं नाही, उंबरठ्यावर बसून मारलं, खाली मारलं नाही, आकाशात मारलं नाही, मांडीवर घेऊन मारलं, शस्त्रांनी मारलं नाही, अस्त्रांनी मारलं नाही, नखानी फाडून मारलं, दिवसा मारलं नाही, रात्री मारलं नाही, संध्याकाळच्या वेळी मारलं. ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या कोणत्याही प्राण्यापासनं न मारता भगवंतांनी अर्धरूप सिंहाचं, अर्धरूप माणसाचं असं नरसिंह रूप घेऊन हिरण्यकश्यपूचा उद्धार केला. ब्रह्मदेवाने केलेल्या बारा महिन्यात सुद्धा त्याला न मारता भगवंतांनी तेरावा महिना म्हणजेच पुरुषोत्तम मास निर्माण करून त्यामध्ये हिरण्यकश्यपूचा उद्धार केला. तेव्हा अनेक दैत्यांनी अत्यंत संतापानं नरसिंह भगवंतांच्यावर प्रचंड हल्ला केला. त्यांना नरसिंह भगवंतांनी आयाळीच्या फटकाऱ्यांनी, भुजांनी मारलं, पण त्यांचा क्रोध कमी झाला नाही. सर्व देवांनी भगवंतांना प्रार्थना केली, शांत व्हा, शांत व्हा, तरीही क्रोध कमी होईना. शेवटी ब्रह्मदेवानी प्रल्हादालाच भगवंतांना शांत करायला सांगितलं. प्रल्हादाने नरसिंह भगवंतांना साष्टांग नमस्कार घातला, त्यांची आयाळ धरली आणि तो मांडीवर चढून बसला. ज्या भयंकर रूपाला लक्ष्मीसुद्धा घाबरली होती ते रूप प्रल्हादाला भयकारी वाटलंच नाही. प्रल्हादाचा भाव पाहून अभयदान देणारे करकमल नरसिंह भगवंतांनी प्रल्हादाच्या डोक्यावर ठेवले. प्रल्हाद भाव विभोर झाला. त्याच्या डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले. गोमाता वासराला वात्सल्यानं जशी चाटते तशी नरसिंह भगवानांनी प्रल्हादाला चाटायला सुरुवात केली आणि चाटता चाटता हळू हळू नरसिंह भगवान शांत झाले, शांत झाले. भगवंत सर्वव्यापी आहेत याचा अनुभव फार थोड्या लोकांना येतो. विचार करा, भगवंत खांबात कसे राहिले असतील हो?
भगवंत सूक्ष्म रूपात होते, पण प्रल्हादाच्या भक्तीला वश होऊन त्यांनी स्थूल रूप धारण केलं. प्रल्हादाचा भक्तिभाव इतका प्रभावी होता की निराकार निर्गुण भगवंतांना सगुण साकार रूपात यावंच लागलं. म्हणून भगवंत सगुणही आहेत, निर्गुणही आहेत, सूक्ष्म आहेत, तसंच स्थूल स्थूलही आहेत, कोमल आहेत, कठोर आहेत, भयकारी आहेत, भयनाशीही आहेत. प्रभू केवळ भावभक्तीचे भुकेले आहेत. प्रल्हादाच्या वाणीला सत्य करण्यासाठी भगवंत खांबातून प्रकट झाले. अत्यंत प्रसन्नपणे नरसिंह भगवान प्रल्हादाला म्हणतात, प्रल्हादा, तुझ्या पित्याने तुला खूप त्रास दिला, पण मला प्रकट व्हायला वेळ लागला, त्याबद्दल मी क्षमा मागतो. बघा, भक्ताची क्षमा भगवंत मागत आहेत. किती दिव्य प्रसंग आहे. तेव्हा प्रल्हाद म्हणतो, आपण माझ्या पित्याचा वध केला हे चांगलंच झालं, कारण ते जगाला त्रास देणारे होते. हे नाथ, मी मात्र दीन पापी आहे, माझं रक्षण करा, माझं मन स्थिर करायला मला शक्ती द्या. नरसिंह भगवान म्हणाले, बाळा, नामस्मरणानं मन स्थिर होतं, मन सुधारतं, मन शुद्ध होतं, म्हणूनच तू माझं दर्शन घेऊ शकलास. भगवंतांना प्रल्हाद विचारतो, तुम्ही म्हणता इंद्रियांना ताब्यात ठेवा, पण हे जग, हे विषय इतके सुंदर तुम्ही बनवले आहेत की इंद्रियांना त्यांचा मोह होतो, सगळं शहाणपण उडून जातं. हसून नरसिंह भगवंत म्हणतात, जीवांना सुखी करण्यासाठीच मी सर्व विषय पदार्थ सुंदर केलेले आहेत. विषयांचा मर्यादापूर्वक उपभोग घेतला तर माणूस सुखी होतो, पण माणसाने विषयांचा अमर्यादापूर्वक आसक्तीपूर्वक उपभोग घेतला तर माझा काय दोष आहे? भगवंता, आपल्याला कोण दोष देणार? पण आपण या विषयाने इतकं सुंदर बनवलंय, हे काही योग्य केलेलं नाही. आपणच आम्हाला शिकवा की जेणेकरून आम्हाला आमचं मन विषयांच्या मध्ये रमणार नाही, फसणार नाही. नरसिंह भगवान सांगतात, माणसांना विषयांचा त्रास होऊ नये म्हणून मी नामामृत आणि कथामृत दिलेलं आहे. जेव्हा तुमच्या मनात विषयांचा प्रवेश होईल तेव्हा नामामृत आणि कथामृतांचं सेवन करा. स्वर्गातील अमृतापेक्षा भागवत कथामृत श्रेष्ठ आहे. कथामृत पापांचं भस्म करतं, जीवन शुद्ध करतं. नामामृत तर काहीही करू शकतं, त्याला अशक्य काहीही नाही. पण ही दोन्ही अमृतं फुकट आहेत, त्यामुळं लोकांना त्याची किंमत नाही. या दोन्ही अमृतांच्या सेवनानं तुम्हाला विषय स्पर्श करू शकणार नाहीत, म्हणून दोन्ही अमृतांचं भरपूर सेवन करा. प्रल्हादा, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालोय, हवे ते मागून घे.
भगवंता, मला काहीही नको, पण मला तुला काहीतरी द्यायचंच आहे. प्रल्हाद म्हणतो, द्यायचंच असेल तर माझ्या पित्याला दुर्गती प्राप्त न व्हावी आणि माझ्या मनात कोणत्याही कामनेचं बीज अंकुरत न व्हावं हे वरदान द्या. नरसिंह भगवान हसून म्हणतात, प्रल्हादा, तुझ्या पित्याला तुझ्या सत्कर्मांच्या जोरावरच सद्गती मिळेल. तुझ्यासारख्या पुत्रामुळं वीस पिढ्यांचा उद्धार होतो. मातृपक्षाच्या सात, पितृपक्षाच्या सात आणि सासरच्या सात. आणि प्रल्हादा, तू पाहिलंस ना, तुझ्या वडिलांना मी मांडीवर घेतलं. सदाचारी पुत्रामुळं दुराचारी मातापित्यांचाही उद्धार होतो. शुकमुनी म्हणतात, राजन, बघितलं ना, भगवंतांच्या शिक्षेतही करुणा असते. भगवंत ज्या दैत्यांना मारतात त्यांचा उद्धारसुद्धा करतात. अशा प्रकारे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू यांचा भगवंताने स्वतःच उद्धार केला. भगवंतांनी केवळ पाचव्या वर्षी भगवत प्राप्ती करून घेतली. हा प्रसंग पाकिस्तानमधल्या मुलतान इथं घडलेला आहे. अशा रीतीनं हिरण्यकश्यपू चरित्रातनं आपण आसुरी वासना बघितल्या आणि प्रल्हादाच्या चरित्रातनं दैवी वासना पाहिल्या. आता तिसरी मानुष वासना आपण बघू. श्रीकृष्णाने राजसूय यज्ञामध्ये शिशुपालचा वध केला तेव्हा त्याच्या शरीरातनं दिव्य ज्योत बाहेर पडली आणि श्रीकृष्णाच्या शरीरात एकरूप झाली. हे पाहून युधिष्ठिर अत्यंत गोंधळला आणि त्याने नारदांना विचारलं, हे असं कसं झालं? मनुष्याचा सामान्य धर्म काय आहे आणि विशेष धर्म काय आहे? तेव्हा नारदांनी सगळ्यात अगोदर सांगितलं की धर्माचं मूळ प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णच आहे. तेव्हा युधिष्ठिर विचारतो, सामान्य धर्म म्हणजे काय? तेव्हा नारद मुनी सांगतात, सामान्य धर्म हा सगळ्यांच्यासाठी समान असतो. कोणी ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, सद्गुण सगळ्यांसाठी समान असतात. प्रत्येकाने आपापला धर्म पाळला पाहिजे. ब्राह्मणांनी प्रामाणिकपणानं शिकलं पाहिजे, शिकवलं पाहिजे. वैश्यांनी प्रामाणिकपणानं व्यापार केला पाहिजे. क्षत्रियांनी प्रामाणिकपणानं सगळ्यांचं रक्षण केलं पाहिजे आणि ब्रह्मचारी अवस्थेत प्रामाणिकपणानं अभ्यास केला पाहिजे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आता उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.